निवडणुका लागल्या की राजकारणी एकमेकांचं उट्टं काढायला मोकळं होतात. कोल्हापुरात देखील असंच काहीसं घडलंय. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असताना आता कोल्हापूरचे काँग्रेसचे माजी आमदार महादेवराव महाडिक आणि शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांच्यात शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. निवडणूक लोकसभेची आणि विषय गोकुळचा, त्यामुळेच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरीमध्ये गोकुळमध्ये राजकारण शिकेलं जाणार यात शंकाच नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, करवीर, राधानगरी, कागल आणि चंदगड हे विधानसभा मतदारसंघ येतात. यापूर्वी मतदारसंघाचा विचार करता कागल आणि चंदगड हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, तर कोल्हापूर दक्षिण हा भाजपकडे आणि राधानगरी, कोल्हापूर उत्तर आणि करवीर हे तीन मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. त्यामुळं या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेना युतीचे प्राबल्य जास्त आहे. विद्यमान खासदार धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार आहेत, तर प्राध्यापक संजय मंडलिक हे शिवसेनेचे उमेदवार घोषित झालेले आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करता धनंजय महाडिक यांना यंदाची निवडणूक सोपी जाणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे धनंजय महाडिक यांचे काका काँग्रेसचे माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी आता धनंजय महाडिक यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. महादेवराव महाडिक सध्या गावोगावी जाऊन आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना भेटून संजयला मतदान करा असं सांगत आहेत. काल स्वतः ते करवीर तालुक्यातील खुपिरे या गावात आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी ते म्हणाले, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धनंजय महाडिक यांचा पराभव झाल्यास जिल्ह्यात महाडिक गटाचं राजकारण संपणार असल्याची भीती आहे. चांगले काम करूनही या निवडणुकीत खासदार महाडिक यांच्या विरोधात वातावरण तयार झाले आहे, याचा अंदाज आल्याने महाडिक यांनी ही भीती व्यक्त केली आहे. लोकसभेत पुतण्याचा पराभव झाला तर कोल्हापूर जिल्हा दूध संघाची म्हणजे गोकुळची सत्ताही जाईल असे भाकीत त्यांनी केलं आहे. गोकुळच्या विशेष सभेत शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांनी पोलिसांचे कडे तोडून मुख्य सभा मंडपात धडक दिली होती. त्याचाही राग महाडिक यांनी व्यक्त केला आहे. चंद्रदीप ज्या पद्धतीने सभेला नाचत आला तसाच त्याचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही महाडिक यांनी दिला आहे. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत प्रचारात आमदार नरके यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी प्रचारात जोरदार पुढाकार घेतल्यानेही महाडिक यांना संताप अनावर झाला आहे.